चला नमस्कार मित्रांनो, ट्रेड फॉर प्रॉस्पेरिटीच्या या प्रेडिक्शनच्या सिरीजमध्ये म्हणा किंवा या प्रेडिक्शनच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. <clears throat> चला आपण पाहूया की निफ्टीने आज नक्की काय काय केलेलं होतं, काय कशी मोमेंटम केलेली आहे, याला एकदा आपण बघून घेऊया. ठीक आहे, चला बघा, जनरली ना आपण काय बघत होतो आजच्या सकाळी जेव्हा मार्केटचं ओपनिंग झालेलं होतं. ठीक आहे, मार्केटने मोमेंटम कशी केली होती, इथून एक रन साईडची मोमेंटम केली होती, त्यानंतर इथे एक करेक्शन मोड केलेला होता आणि पुन्हा एकदा याच्यामधून मार्केटने एक ब्लास्ट मोमेंटम केली, म्हणजे अपसाईडची एक मोमेंटम केलेली आहे. म्हणजे इथे पोल अँड फ्लॅगचा एक तुम्हाला पॅटर्न दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. ओके, ठीक आहे, याला समजून काय घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपण ज्यावेळी ट्रेड करत होतो त्यावेळी मार्केटची जी कंडिशन काय होती बघा, मार्केट जनरली ओपन झालं होतं कुठेतरी या भागामध्ये. ओके, इथे मार्केटची आज ओपनिंग होती. आपण बघा एक्सपेक्ट काय करत होतो, मार्केटचा जो डिमांड झोन आहे म्हणजे हा कुठेतरी एक 24,820 ते 24,810चा एक डिमांड झोन होता, ज्या ठिकाणाहून आपल्याला बाईंग करायची होती. Because समजून घ्या याच्यामध्ये आपण काय एक्सपेक्ट केलेलं होतं कालच्या ट्रेडमध्ये, म्हणजेच आपल्या शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण काय एक्सपेक्ट केलेलं होतं, हा जो काही 24,760 किंवा 770ची जी काही लेवल होती, ज्या ठिकाणी मार्केटने एक डिमांड क्रिएट केलेला होता, आपण एक्झॅक्टली या स्पॉटपासून बाईंग तर करून गेलेलो होतो, बरोबर की नाही. आणि या ट्रेडला आपण एक्झिट केलेलं होतं एक्झॅक्टली या स्पॉटला, म्हणजे या इथपर्यंतचं टार्गेट आपण या भागात घेतलेलं होतं. पण आता विषय काय होता याच्यामध्ये की आपल्याला एक डीप हवी होती. डीप कशासाठी लक्षात घ्या, जेव्हा आपण मार्केट एखाद्या लेवलचा ब्रेकआउट करतं बघा, मार्केट इथून 90 डिग्रीने वरती जाण्याचे चान्सेस असतात, नाही नसतात असे नाहीये. बट याच्यामध्ये काय आहे की मार्केटला ऑर्डर्स ज्या आता let's say की आपण असं कन्सिडर करूया, इथे तुमचे सेलर्स होते, या भागात सेलर्स होते आणि या भागात काय झालेली तुमची शॉर्ट कव्हरिंग झालेली, बरोबर आहे. म्हणजे जी की आपल्याला या भागामध्ये शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळते असं आपण कन्सिडर करूया. ओके, बट आता काय आहे की ज्या पण वेळी शॉर्ट कव्हरिंग होती म्हणजेच काय की जे सेलर्स मंडळींनी मार्केटला खालच्या बाजूच्या पोझिशन बनवलेले असतात त्यांना एक्झिट करताना बाईंगच्या ऑर्डर्स टाकावे लागतात, म्हणून ते काय करतात इथून बाईंग करून शॉर्ट कव्हरिंग करतात, त्यामुळे तिथे एक बाईंगचा प्रेशर क्रिएट होतो. बट त्याच सोबत ज्यावेळी मार्केटला अप साईडला जायचं असेल तर मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंगच्या सोबत फ्रेश बायर्सची गरज असते. ओके, आणि याच बेसिक आणि सगळ्यात लॉजिकल गोष्टीवरती आपण ट्रेड घेण्याचा प्रयत्न करत असतो एव्हरी टाइम. ज्या पण वेळी मार्केट ब्रेक होईल त्यावेळी आपण जे काही फ्रेश बायर्स मार्केटमध्ये इन्क्लूड येणार आहेत त्याच्यावरती आपण ट्रेड घेण्याचा प्रयत्न करतो. आता याच्यामध्ये आपण ती लेवल कोणती डिसाईड केलेली होती, तर ती लेवल आपण डिसाईड केली होती 24,810. आपलं एक्सपेक्टेशन होतं की मार्केटने एक डीप द्यावा, या ठिकाणाहून ऑर्डर पिक कराव्या आणि या ऑर्डर पिक केल्यानंतर मार्केट जर अप साईडला निघायला सुरुवात झाली असती तर that will be खूप छान अशी मोमेंटम आपण आपल्याला आज सुद्धा कॅच करता आली असती. बट अशी गोष्ट झाली का? अशी गोष्ट झालेली नाहीये. त्यामुळे आपण काय केलं, लाईव्ह मार्केटमध्ये आपण थोडासा लेवल्सवरती जसं मार्केट भेटतंय त्या हिशोबाने ट्रेड करायचा प्रयत्न केला. आता आपण ऑलरेडी तसंही ब्रेकआउट ट्रेडला अवॉइड करतो. याच्या मागचे कारण असे असतात की शॉर्ट कव्हरिंगमध्ये जी काही वेगाची व्हॅल्यूज ॲडिशनल प्रीमियममध्ये आलेल्या असतात, ज्या पण वेळी मार्केट तुमचं पुलबॅकला येतं त्यावेळी होतं काय की जर तुम्ही त्यात अडकून बसलेले असाल तर प्रीमियम्स हे अप साईडला, सॉरी, प्राइस तर वरती जाते पण प्रीमियम जनरली वरती जातात का? तर नाही, प्रीमियम आपल्याला पळताना दिसत नाही. मग या केसमध्ये आपण काय करतो की फ्रेश बायर सोबत जाणं पसंत करतो. मग त्यासाठी जी आपल्याला त्या फ्रेश बायर सोबत आपल्याला जाण्याचे जे चान्सेस मिळाले नव्हते, त्यासाठी आपण काय केलं की आपण जे टार्गेट्स होते, म्हणजे जे काही सप्लाय बनलेले होते छोटे छोटे मल्टिपल टाइम फ्रेमच्या अकॉर्डिंग जे सप्लाय झोन छोटे छोटे बनलेले होते, त्याच्यामध्ये पहिला सप्लाय झोन जो बनलेला होता तो इथे एक पहिली गोष्ट म्हणजे इथे 24,906ला पण बनलेला होता, तिथेच ओपनिंगच्या आसपास काहीतरी गडबड झालेली, त्यावरती पण आपण चर्चा करूया. इथे 25,009ला एक बनलेला आहे, तिथेही काही गडबड झाली, त्याच्यावरती एक चर्चा करूया. आणि 25,093ला एक काय झालेलं आहे याच्यावरती पण चर्चा करूया. या तीन सप्लाय झोन बद्दल आपण आता बोलूया. जी 24,906 आहे हा काही टेस्टेड झालेला नव्हता, बरोबर, जो की ज्यावेळी मार्केटने गॅप डाऊन दिलेला तिथे मार्केटने गॅप छोटासा एक बाईंग प्रेशर क्रिएट केला होता आणि तिथूनच फॉल केलेला होता. तर एक्झॅक्टली त्या ठिकाणी हा सप्लाय बनलेला आहे जो की डीबीडीच्या कॅटेगरीमध्ये येतो. आणि एक्झॅक्टली मार्केटने काय केले, कालच्याला तिथे मोमेंटम थांबवलेली होती आणि आपल्याला इथून न्यू फ्रेश बायरची गरज होती, म्हणून आपण हा ट्रेड तर आपल्याला मिळालेला नाहीये. म्हणून आपण काय एक्सपेक्ट करत होतो की मार्केटमध्ये ही जी कॅन्डल लागली होती आजची, याच्यावरती आपण मार्केटला एक्सपेक्ट करत नव्हतो पहिली गोष्ट म्हणजे. बट आपल्याला काय की या ठिकाणी मार्केटला एक मोमेंटम त्या ठिकाणी मार्केटने पकडलेला होता. त्यानंतर मार्केट जेव्हा 25,009 या लेवलला आलेला आहे, बरोबर आहे, 25,009, 25,009ला बघा मार्केटने रिजेक्शन बरोबर क्रिएट करायला सुरुवात केलेली होती, बरोबर आहे. म्हणजेच काय, सेलर्सनी मार्केटला इथे थोडासा प्रेशर दाखवायचा प्रयत्न केलेला होता, बट मार्केटमध्ये बाईंग प्रेशर एवढा जबरदस्त होता की मार्केटने याला सुद्धा ब्रेक केलेला आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर मार्केटची जी फायनल लेवल जिथे मार्केट येऊन थांबलेली आहे ती म्हणजे 25,093ची लेवल, 25,100ची. एक्झॅक्टली त्या ठिकाणी पण मार्केटने काय केलेलं आहे, रिजेक्शन क्रिएट केलेलं आहे आणि नंतर पुन्हा एकदा इथूनच बाईंग क्रिएट केलेली आहे. पण आपण आज निफ्टीमध्ये ट्रेड केलेला का, तर नाही, आपण कुठे केलेला, सेन्सेक्समध्ये ट्रेड एक्झिक्यूट केला होता. एकदा आपण सेन्सेक्सच्या याला जाऊन बघूया काय झालेलं. बघा सेन्सेक्सचा जो आपण सप्लाय झोन म्हणतो तो पहिला झोन होता 81,655. एक्झॅक्टली या ठिकाणी आपण एक पुटचा ट्रेड एक्झिक्यूट केलेला होता. बघा अगेन्स्ट the market trade आहे. आता अगेन्स्ट the मार्केटवरती खूप लोकांचे प्रश्न असतात की तुम्ही ट्रेंडी मार्केट आहे आणि तुम्ही पुटचे ट्रेड घेतात का करता, याच्या मागचं रिझन समजून घ्या. मार्केटमध्ये जनरली आपण दोन एंट्रीना पाहतो, तर जर तुम्ही स्ट्रक्चरच्या अकॉर्डिंग दोन जनरली पाच एंट्रीज असतात, पण त्याच्यामधल्या दोन एंट्रीज जर आपण बघितल्या त्याच्यामध्ये पहिली आहे एंट्री 1 आणि दुसरी आहे एंट्री 2. ओके, जी एंट्री 1 आहे हिला आपण मेन एंट्री म्हणतो. मेन एंट्री म्हणजेच काय की तुमची डायरेक्शनल एंट्री, जी की तुमच्या अकॉर्डिंग ट्रेड करत आहे, पॉझिटिव्ह ट्रेंडच्या अकॉर्डिंग पॉझिटिव्ह साईडला चाललेली आहे, निगेटिव्ह ट्रेंडच्या अकॉर्डिंग निगेटिव्ह साईडला चाललेली आहे. आणि जी एंट्री 2 असते, ही एंट्री 2 काय असते, तर एंट्री 2 असते profit booking entry. Profit booking एंट्रीचं म्हणणं काय असतं की जेव्हा पण एखादी ट्रेड तुमचा अप ट्रेंडमध्ये चाललेला असतो तर खाली जो बायर बसलेला असतो हा बायर काय करतो, जनरली त्याचा कुठे ना कुठे प्रॉफिट बुक करत असतो. तर काही सप्लाय झोन्स असतात, त्या सप्लाय झोन ठिकाणी जनरली कन्सिडर केलं जातं की या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, तर आपण प्रॉफिट बुकिंगचा ट्रेड करतो. आता याच्यानंतर कन्फर्मेशन वगैरे ह्या सेकंड गोष्टी आहेत, त्या आपण काही एखाद्या व्हिडिओजमध्ये डिटेलमध्ये बोलूच या. रिस्क एंट्री कन्फर्मेशन एंट्री, या दोन्ही टॉपिकवरती आपण जरा प्रॉपरली एक्सप्लेन करून देईल मी तुम्हाला आणि त्याच्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल की केव्हा हा ट्रेंड डाऊन ट्रेंडमध्ये कन्वर्ट होतो केव्हा, या गोष्टींवरती आपण डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये बोलूया. सध्या तरी आपल्याला काय की हाय प्रॉफिट बुकिंगचा ट्रेड मिळालेला होता ज्याला आपण एंट्री 2 म्हणतो आणि हा एक एंट्री 2 असे दोन सेन्सेक्सचे ट्रेड आज एक्झिक्यूट केले गेले होते ज्याच्यामध्ये चांगला प्रॉफिट बनलेला होता, ठीकठाक प्रॉफिट बनलेला आहे, काय हरकत नाहीये. आपण निफ्टी 50च्या उद्याच्या प्रेडिक्शनवरती येऊया जरा. जर आपण उद्याच्याला पाहतोय निफ्टी 50ला तर बघून घ्या निफ्टी 50चं म्हणणं, निफ्टी 50मध्ये जी मोमेंटम आता चालू आहे त्याच्या अकॉर्डिंग बघा की निफ्टी 50चा जो डिमांड झोन बनलेला आहे, 2 मिनिट थांबा, आपण काही वरच्या लेवल पण बघूया आणि खालच्या लेवल पण बघूया. तर दोन्ही गोष्टींना पाहताना बघा की निफ्टी 50चा हा जो इथे बघा हा जो काही एक लेवल बनलेला आहे that is 25,000च्या नियर बायची लेवल आहे, 25,000ची एक सायकोलॉजिकल आकडा आहे. बट लेवल 25,000ची बनतीये का तर नाही. लेवल किती बनतीये तर लेवल बनतीये तुमची 24,000. 2 मिनिट मी तुम्हाला मार्क करून देतो इथे या ठिकाणी लेवल मार्क करतो म्हणजे प्रॉपरली लेवल समजून येईल. एक 24,964ची आहे आणि त्याच ठिकाणी 24,985ची आहे, म्हणजे हा एक झोन आहे, एरिया आहे, त्याला तुम्ही लक्षात ठेवा, हा एक एरिया आहे. हा एरिया का बनतो का नाही बनत या गोष्टीवरती आपण डिटेलमध्ये एकदा चर्चा करणार आहोत. बघा इथे जी 25,000ची 25,063 पर्यंतची जी काही प्राइस ॲक्शन बनलेली, जनरली उद्याच्याला आपल्याला काय की एक जे पॉझिटिव्ह मार्केट आहे या पॉझिटिव्ह मार्केटमध्ये उद्याच्याला मार्केटला रेंजमध्ये जरी जायचं आहे तर हा मार्केटचा जर आपण टॉप कन्सिडर केला आणि हा मार्केटचा बॉटम कन्सिडर केला तर पूर्ण मार्केटला आपल्याला या रेंजमध्ये मार्केटला या लेवलच्या आतमध्ये मार्केटला आपल्याला रेंजमध्ये पण पाहता येईल, because उद्याच्याला आपल्याला एक्सपायरीला डील करायचं आहे. त्यामुळे आपल्याला या एक्सपायरीमध्ये जर मार्केट रेंजमध्ये सापडते तर याच लेवलच्या एक्झॅक्टली पॉईंटमध्ये आपल्याला मार्केट सापडू शकतं. आणि मार्केटची रेंज किती बघा 25,100 आणि खालच्या बाजूला 24,960 अशी कन्सिडर करूया, म्हणजे जवळजवळ एक 140 पॉईंटची रेंज आहे. म्हणजे 140 पॉईंटची रेंज एक सॅटिस्फाईड रेंज आहे, एक छान अशी रेंज आहे. तर आपण या रेंजला आपण कन्सिडर करू शकतो फॉर रेंज मोमेंटम. बट आता उद्याच्याला कसं होईल की मार्केटमध्ये उद्याच्याला मार्केटने पुन्हा याला ब्रेक केला तर मार्केट काय करेल, पुन्हा 25,143 अगेन 25,195 म्हणजेच 25,200 अशा दोन लेवलचे टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतात जर मार्केट कन्सिस्टंटली पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये जो प्रेशर आहे त्याला कंटिन्यू ठेवला तर. बट कसं असतं की मार्केटमध्ये दोन फेज असतात, दोन अंग असतात मार्केटच्या प्राइसच्या बिहेवियरला. त्यातला पहिला असतो मार्केटचं कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सपान्शन. ठीक आहे, मार्केटला आपण काय पाहत होतो, कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सपान्शन अशा दोन फेज असतात, कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सपान्शन. आता एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शनला समजून घ्या. कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय आणि एक्सपान्शन म्हणजे काय. जर एखाद्या प्राइसमध्ये डायरेक्शनली एक मोमेंटम होत असेल तर त्याला आपण एक्सपान्शन म्हणतो किंवा त्याला रन असंही म्हणतो. ठीक आहे, रन किंवा एक्सपान्शन. आणि त्यानंतर मार्केट जर एक साईडवेज मोमेंटममध्ये जात असेल तर त्याला आपण करेक्शन किंवा कॉन्ट्रॅक्शन म्हणतो. आता याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, दोन प्रकारचे आपल्याला कॉन्ट्रॅक्शन पाहायला मिळतात, आपण येणाऱ्या टाइममध्ये बघूच. बट आता मार्केटमध्ये काय झालेलं आहे बघा, मार्केटने पहिल्यांदा एक एक्सपान्शन केलं होतं, नंतर कॉन्ट्रॅक्शन केलं होतं आणि नंतर पुन्हा एक्सपान्शन आलेलं आहे आणि पुन्हा आता इकडे आपल्याला हाय दिलेला आहे आणि इकडे एक लो दिलेला आहे. म्हणजेच काय की या 140 पॉईंटच्या रेंजच्या आतमध्ये मार्केट जर उद्याच्याला आपल्याला एक करेक्शन करताना दिसेल, म्हणजेच याच्यामध्ये करेक्शन म्हणजेच कॉन्ट्रॅक्शन करताना दिसेल, तोपर्यंत प्राइस आपली यामध्ये एक रेंज मोमेंटम मध्ये आपण एक्सपेक्ट करतोय मार्केटला. बट इन केस मार्केटने या लेवलला वरच्या बाजूला ब्रेक केलं तर मग आहे ते आपल्याला टार्गेट आपण वरती पाहतोय ते मिळतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केटने उद्या इन केस अशाच या रेंजमध्ये या 24,964च्या लेवलला जर डाऊन साईडला ब्रेक करायचा प्रयत्न केला, आता बघा याच्यामध्ये काही असं इतकं सोपं पण नाहीये ते मार्केटसाठी की डाऊन साईडला ब्रेक करणं इतकं मार्केट इझिली जाईल, इतकं सोपं नाहीये. कारण बघा याच्यामध्ये मार्केटला इथे रिजेक्शन आहे, अगेन इथे रिजेक्शन आहे, अगेन इथे रिजेक्शन आहे. म्हणजे काय की हा एक ब्लॉक म्हणजे हा एक एरिया बनून गेलेला आहे आणि हा एरिया खूप महत्वाचा एरिया असतो जो की याच्यामध्ये बाईंग आता गरजेचं. बघा याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांचे क्वेश्चन्स, खूप प्रॉब्लेम्स असतात की याच्यामध्ये बाबा इथे प्रॉक्सिमल लाईनला एंट्री टाकायची की डिस्टल लाईनला टाकायची की मध्ये टाकायची इथे कुठे, तर ह्या गोष्टीवरती बायर्स हे स्वतः डिसाईड करतात. त्यांच्या ऑर्डर्स समटाईम्स या डिस्टल लाईनच्या खाली पण असतात, ज्याला आपण मॅनिप्युलेशन म्हणतो. तर मॅनिप्युलेशन लाईनला जरी आपण पाहायला गेलो तर तुम्ही समजून घ्या मॅनिप्युलेशन लाईन पण तुमची जवळपास 24,937च्या खाली म्हणजे 25,000 पासून मार्केटला 60 पॉईंट डाऊन साईडला सुद्धा एक मॅनिप्युलेशन लेवल आहे. त्यामुळे हे गरजेचं नाहीये की मार्केट जरी याला तुटला तर डायरेक्टली 90 डिग्रीने खाली जाईल. मार्केट काय करेल, या पॅचला मार्केट पुन्हा एकदा रिजेक्ट करायला सुरुवात करेल, कारण उद्या कॉन्ट्रॅक्टचा लास्ट डे आहे. त्यामुळे मार्केटला जनरली या रेंजमध्ये आपण एक्सपेक्ट करतोय. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण डायरेक्टली उद्या आता लाईव्ह मार्केटमध्ये.